हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे दीपावली पाडवा. तर दीपावली पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या मंगलमय असं शुभेच्छा. तर आमचा पाडवा ओवाळणी वगैरे झाली आणि आता दुपारची वेळ झाली आहे. तर वाजले 3 आणि आता चालले मी माहेरी. तर उद्या भाऊबीज पण आहे आणि आज पाडवा. तर आज भाचीचं बारसं पण आहे, घरच्या घरी करणार आहे. सो आम्ही आता आत्या, मोठ्या आत्या गेलेली आहे, पोचलेली आहे. तर मी आता चाललेली आहे. तर आम्ही झाले रेडी. तर कालचीच साडी घातली आहे दिवाळीची, तर उद्यासाठी वेगळी घेतलेली आहे सोबत. तर उद्याचा व्हिडिओ माहेरमधला येईलच, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर घरी आल्यानंतर ना काही शूट करायला मिळालं नाही. डायरेक्ट आम्ही गेलो भाचीचं कान टोचण्यासाठी सोनाराच्या दुकानात. तर तिथेच आम्हाला एक तास भर गेला आणि तिथून आल्यानंतर घरी बघतोय तर इथे पाळण्याची सजावट वगैरे सगळी चाललेली होती. आणि मग तिथून आल्यानंतर आम्ही खूप दमलो होतो, त्यामुळे मग थोडासा रेस्ट घेतला. तर श्रीची बायको म्हणजे प्रतीक्षा, ती डेकोरेशन वगैरे म्हणजे जे काही सजावट होतं ते सगळं करत होती. त्यामुळे आम्हाला निवांत माहेरी गेले की बघा मुलीला निवांत वेळ असा घालवता येतो, ना कामाचं टेन्शन ना कशाचं टेन्शन, सगळं काही आई असली की घरी आयतं मिळतं. तर भाऊ जो होता तो मुलीला घेऊन खेळवत होता आणि वहिनीसुद्धा बसलेली होती आवरून वगैरे. तर आमचं घरच्या घरी बारसं करायचं ठरवलेलं. तर बघू शकताय पाळणा किती छान असा सजवलेला आहे. तर नेमसुद्धा रिव्हील केलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा.
त्याच्या खाली ठेव.
हा, त्याच्या खाली ठेवायचं झाकून. कडेला ठेव जरासं. जा. हा, नाही नाही, अजून ठेव की.
असंच ठेव ना.
तसंच की.
मॅम.
थांब, जरा घे, जरा घे, जरा घे, 5 मिनिट.
तर इथे ना बारशासाठी खाऊची पानं, त्यानंतर मुटके आणि फळ म्हणून गव्हाच्या पिठापासून बनवलेलं असतं. तर ते मम्मीने बनवून ठेवलं होतं. तर ते जे काही विडे पाळण्यामध्ये ठेवायचे असतात ना बाळाच्या अंगाखाली, तर ते मला मम्मी दाखवत होती आणि तशा पद्धतीने मी सगळं ठेवत होतं. तर एक विडा जो होता तो मध्य सेंटरला ठेवला आणि बाकीचे चारी कोपऱ्यातनी चार विडे असे ठेवले. तर ते ना बारसं वगैरे सगळं नंतर पाळणा वगैरे म्हणून झाल्यानंतर बाळाचं नाव ठेवल्यानंतर लास्टला ना तर ते 5 विडे 5 सुवासिनींना खायला दिलं जातं.
तर असं काहीसं आमचं तयारी चालू होती. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असं काहीसं आमचं थोडंफार एन्जॉयमेंट चालू होती. तर दारामध्ये सुद्धा ना बाहेर मस्त अशी प्रतीक्षाने नामकरण सोहळा रांगोळी काढलेली होती. तर फरशी आहे दारात, त्यामुळे रांगोळी इतकी काय म्हणजे काढता येत नाही, तर तरीसुद्धा तिने काढलेलं होतं. तर इथे मी ओटी वगैरे घेतली, आणलेली होती, बाळाला कपडे, ओटी वगैरे, टॉवेल वगैरे. तर ते सगळं मामी बोलली की तू ओटी पहिली घाल तिच्या ओट्यामध्ये. तर मी इथं तिची वहिनीची ओटी भरत होते आणि भाऊ बाळाला खेळवत बसलेला होता. तर जवळजवळ गल्लीतले सगळे जे काही शेजारचे होते ते सगळ्यांना बोलवलेलं होतं. मामी आलेली होती आमची. तर त्यामुळे ना सगळं वातावरण ना एक प्रसन्न आणि एक खूप हसत खेळत वातावरण तिथं चालू झालेलं होतं. आणि त्यामध्येच ना मोठा भाऊ माझा ना खूप जोक असं करत होता, <laughs> सगळ्यांना हसवत होता. त्यामुळे कसा वेळ निघून गेला काहीच कळालं नाही. तर मी औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर मामीसुद्धा आता इथे तांदूळाने वहिनीचं औक्षण वगैरे करतात. तर मामींची मुलगीसुद्धा आलेली होती, नात आलेली होती आणि असे बरेच जण बारशासाठी आलेले होते. तर पुढे पाळणा वगैरे गायला, तर थोडा अडखळला, त्यामुळे मग मोबाईलवरच पाळणा लावलेला होता. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघा आणि कसा वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कमेंट करून सांगा.
पायात पंत्या बघ की, मी मगाशी काढली.
सगळे तू एक घाल
आता कुठं आहे ती नाही आहे.
मी आता बघते.
ए तेजा,
ती गुढच्या अकराच्या बाहेर ठेवशील वगैरे जागा.
मगाशी सांगितलं ते तेवढं.
बघते मी तुझे
घरात घालायला म्हणून शाने आहे.
अचानकच ठरलो अर्ध तुमचं त्यांना आमंत्रण चालू.
ते आता फटाकड्या काय काढू नको शांत.
ए, इकडे ये रे, तू बाजूला ये जरा.
आता घे वाटत सगळं.
काय गं आमच्या अर्णवला असं करताय सगळं?
नाही ती इकडे.
हा, मग
सरक मागं.
जावा आता.
गोड होती की जरा.
लाल पडले, पाणी एक पडली की एक.
काय काय म्हणायचं मला काय माहित नाही.
आता तुमचं पहिला देवांची नावं, पाच कुलदेवी, पाच देवी. कुलदेवी कुठली तुमची? तुळजाभवानी.
त्याच्यावर
आणि मग इकडं खाली घ्यायला पाहिजे.
हा, तू खाल्ला घे.
काय म्हणायचं?
खंडोबा भवानी घ्या.
पहिला तुळजाभवानी, तुळजाभवानी घ्या.
तुळजा भवानी घ्या.
तू काय म्हणणार मग? महालक्ष्मी द्या.
महालक्ष्मी द्या. आता
महाकाली द्या, महासरस्वती घ्या.
महाकाली घ्या.
महासरस्वती द्या.
महासरस्वती
आई रेणुका घ्या.
हे काढच नाही कापडच.
हा, माया का चिंचणी.
या, या, पुढे या, पुढे या बघायला.
पोरींना हौस असते हो बघायला.
काय म्हणायचं?
होय, आई
बघा बघा.
रेणुका घ्या, यल्लमा घ्या,
रेणुका घ्या.
काय यल्लम्मा द्या.
घ्या माया का चिंचणी घ्या.
अगं दिसतंय की नंतर तुम्हाला सगळ्यांनी बाळ दाखवतो, थांबा पुढं पुढं.
एक एक पप्पी देऊन जावा सगळेजण नंतर जाताना.
ईश्वरी.
पार्वती द्या, गंगा घ्या, गौरी द्या.
गंगा घ्या, गौरी द्या.
दोन झाल्या, तिसरा येणार ह्यो.
होय.
अरे त्यांचं कुलदेव विचार की.
आता खंडोबा.
आता कुलदैवत, कुलदैवत. हा, खंडोबा.
खंडोबा घ्या.
गणपती द्या.
तुमचे कुठले म्हणला सो मगाशी महापौर आहे का काय?
शंकर घ्या.
म्हटली ती.
शंकर घ्या.
नारायण दत्त म्हणा.
राम राहिलं, कृष्ण राहिलं.
आता कृष्ण, राधा.
राम घ्या, कृष्ण
राधा, राम,
राम घ्या,
घ्या,
कृष्ण.
कृष्ण द्या.
राधा घ्या. हा. आता तुमचे आत्याबाई, आता आत्याबाईचं नाव ठेवा पहिला पहिला.
कडी लावलास काय घरला?
आईचं नाव.
पाळणा झालाय ना सोबत राहील.
आता
हा.
पहिला देवाचं ग.
पहिला भवानीला न्या, पहिला भवानीला न्या मला खेळायला.
जयश्री, जयश्रीचं पाठीमाग कोणच नाहीये. आणि जयश्रीकडे जा प्रतीक्षा तू.
आणि ती गबगबी काय तिला खपलंय, तिला खपतंय का बघ.
आमच्या महालक्ष्मीला खेळायला सुभद्राईला खेळायला न्या. आमच्या चिमाबाईला खेळायला घ्या. आमच्या साईला खेळायला घ्या.
आता किती?
आमच्या महादेवला खेळायला घ्या. खेळायला घ्या.
राज दरबारी आला वंशाला असा क्षत्रिय.
काय म्हणा म्हणा बाबा.
म्हणायला ते.
पुस्तकच नाही घेऊ पाळण्याचं.
अगं त्यांना आयाच कर की.
नाही तर घेत नाही इथं.
कानी कुंडल मोत्यांच्या माळा, केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो.
लाव की, आला का पाळणा? गण्या तुमच्या ह्याच्यात पाळणा लावले. मोबाईल कुठे? शिवाजी महाराज लाव.
शिवाजीचा पाळणा, रामाचा लावला.
शिवाजी महाराज. राज दरबारी आला वंशाला असा शेजारी आला वंशाला बाळ शिवाजी आनंद झाला.
तुला सवय. अगं तुझी मान हलायला की ग ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाऊ घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. पान साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी शृंगार आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी मामा शेलार. शिवाजी शोभे तलवार जो बाळा जो जो रे जो. शिवाजी ते शोभे तलवार कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो.
गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातही कला जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी मोठा काळा सेनापती तानाजी सुद्धा आणि सेनापती तानाजी सुद्धा. हाती तलवार फिरतो पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरतो पट्टा जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न.
तर पाडव्याच्या मुहूर्तावर आमच्या बाळाचं, माझ्या भाचीचं नाव ठेवलं सई. तर आता इथे नेमसुद्धा रिव्हील करतायत वहिनी आणि भाऊ, तर दोघे मिळून. तर इथे ना हळदी कुंकू वगैरे सगळ्यांनी दिलं, ताटामध्ये ओटी वगैरे आणलेल्या शेजारच्यांनी, तर त्यांना सगळ्यांना घुगऱ्या साखर वगैरे दिलं आणि आता नेम रिव्हील झालेला आहे.
आता फोटो काढा.
तर रात्री मस्त असं जेवण वगैरे केलं सगळ्यांनी मिळून एकत्र आणि त्यानंतर मग फटाके फोडण्याचा वगैरे आनंद घेतला, कारण सासरी आम्हाला जास्त काही फटाके वगैरे फोडता आले नाही त्यामुळे. आणि रात्री मग श्री आणि प्रतीक्षाने आईस्क्रीम आणलं होतं, तर आईस्क्रीमची पार्टी झाली.
Ice cream party.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.